स्टॅपलर नेला त्या पोरानं वाटतं.
आणि गट जाहीर केल्यानंतर बऱ्याच बैलगाडी मालकांचं फोन आलं, आमच्या पावत्या निघल्या नाहीत, पावत्या कुठे गेल्या बघा. परत कमिटीच्या कार्यकर्त्या ठिकाणी पावत्या चेक केल्या आणि निदर्शनात आलं की एकशे एकाहत्तर नंबरची पावती लिहिली गेली नाही आणि ती कोरी राहिल्यामुळे तिच्या खालच्या ज्या पावत्या आहेत त्या तशाच राहिल्या. दहा पावत्या या ठिकाणी शिल्लक राहिल्या पावती बुकमध्ये आणि त्या दहा बैलगाडी मालकांचं या ठिकाणी फोन आलं म्हणून या ठिकाणी गट क्रमांक दोन या ठिकाणी वाढवलं जाणार आहेत. आणि या ठिकाणी चुकबोली चुकबोलीने या ठिकाणी कमिटीच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी चूक झाली, सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्या. गट क्रमांक आपण एकोणचाळीस जाहीर केलाय, चाळीस आणि एक्केचाळीस या दहा पावत्यांमध्ये जाहीर केला जाणार आहे. आता ही लाईव्हला त्या दिसणार ना
नाही, दुसरं लाईव्ह आहे.
दुसरं,
आले सगळे.
पण आता जिने एकोणचाळीस गट बघून बंद करून झोपल्या ती येणार नाहीत ना.
ते नाही निघाले तिथं. लिगल आहे सगळं, ते असं नाही की चुकून झालेलं आहे.
आणि जे बैलगाडी मालक आत्ता लावला तुम्ही बघताय आणि ज्यांच्या ह्या चिठ्ठ्या पाठीमागे राहिल्या, जर उद्या अगोदर जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं बाकीच्याने की एक्स्ट्रा गट कसं काय झालं, तर त्यावेळी फक्त तुम्ही सांगा तिथं असायला पाहिजे की या चिठ्ठ्या मागे राहिल्या होत्या म्हणून दोन गट या ठिकाणी एक्स्ट्रा घेतले गेले. याची बैलगाडी मालक जे आत्ता लावला बघतायत ती नोंद घ्या, कारण कसं आहे यांच्याकडं चूक बोलीनं एक पावती कोरी असल्यामुळे तिच्या खालच्या दहा पावत्या फाडायच्या राहिल्या होत्या, त्यामुळे थोडंसं सहकार्य करा. आपल्या ठिकाणी दहा चिठ्ठ्या आहेत, त्यात पाच पाच दोन गट जाहीर केले जातील. वाजले किती आत्ता? हम्म? पहिलवानासने पण फोन करायला नको, अकरा वाजले नाही. हम्म. द्या तुम्ही आता पोरगं गेलं का? गट क्रमांक चाळीस, तास क्रमांक एक, याला पण एक नंबरचा तास बंद राहील स्टेज कंड. चाळीस एकला बाळू मामा प्रसन्न बाबुराव माने कामेरी पावती क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. दोनला जय हनुमान प्रसन्न सोना याबा फार्म शिवांश अमोल मारुडे सोन्या शेठ मारुडेवाडी यांचा घरचा साज ब पावती क्रमांक एकशे त्र्याहत्तर. तीनला मनोज पाटील मुंबई पोलीस पावती क्रमांक एकशे ब्याऐंशी. चारला विनायक यादव बाबा फौजी विंग मित्र परिवार पावती क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर.
पाचला जयहनुमान प्रसन्न सोना याबा एका मालकाच्या दोन आल्या. तास क्रमांक दोन आणि तास क्रमांक पाच वरती जयहनुमान प्रसन्न सोना याबा फार्म शिवांश अमोल मारुडेवाडी सोनू शेठ ही पावती पाठीमागे टाकली जाते. दुसरी एक पावती द्या. पाचला शिवन्या सूरज पाटील पाडळी, पावती क्रमांक एकशे नव्वद. हा या मैदानातला गट क्रमांक चाळीस आहे. आणि आता जर या डबल मालका एका मालकाच्या असल्या तर पळावं लागणार, कारण शेवटचा गट आहे. एकला विनायक यादव बाबा फौजी विंग मित्र परिवार, पावती क्रमांक एकशे पंच्याहत्तर. दोनला श्री भद्रेश्वर प्रसन्न जिजा प्रितीश पाटील भादोली यांचा हिंद केसरी मास्तर, पावती क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. तीनला अभिजित मोरे फौजी बांबवडे भयाड्यावर बांबवडे, पावती क्रमांक एकशे सत्याऐंशी. चारला प्रिशा प्रसन्न पाटील पाडळी, पावती क्रमांक एकशे एकोणनव्वद. आणि पाचला जयहनुमान प्रसन्न सोनायाबा फार्म शिवांश अमोल मारुडे सोनूशेठ मारुडेवाडी यांचा घरचा साज, पावती क्रमांक एकशे बहात्तर. हा या मैदानातला शेवटचा गट हा एक्केचाळीस आहे. ज्या बैलगाडी मालकांनी एकोणचाळीस पर्यंतचा लाईव्ह बघितला होता त्यांनी नोंद घ्या, शेवटचा गट हा या ठिकाणी एक्केचाळीस आहे या मैदानातला. बरोबर नऊ वाजता एक ते सात खाली जाईल, याची बैलगाडी मालक नोंद घ्या. धन्यवाद.